नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्वामी समर्थ नगरी अतिक्रमणाच्या विळख्यात सापडल्यामुळे नागरिकांना प्रचंड मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अक्कलकोट नगरपालिकेचे प्रशासन अतिक्रमणाकडे लक्ष न देता डोळे झाकून बसलाय. अक्कलकोट येथे जुना अडत बाजार या ठिकाणी अतिक्रमण वाढल्याने खोके मांडून ठेवले आहे. सध्या अक्कलकोट नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन जुना अडत बाजार येथील खोके काढून टाकण्यात यावे. तसेच बाजाराला येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच बाजारामध्ये शेतकरी बांधव भाजीपाला घेऊन बसतात, परंतु त्यांना बसण्यासाठी कुठेही जागा नसल्याने किराणा दुकान व इतर पानटपरीच्या बाजूला बसून व्यापार करत आहेत. बाजारच्या व्यापारी लोकांना बसण्याची सोय करून द्यावी. या परिसरात खोके उचलण्यात यावे. सध्या अक्कलकोट शहर परिसरात अतिक्रमणाची मोहीम सुरू आहे. या परिसरात छोटे मोठे टेलर दुकान, पान टपऱ्या मांडून ठेवलेले दिसून येत आहेत. त्यामुळे पादचाऱ्यांना, वाहनधारकांना प्रचंड मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे.